गेले काय माहिती. हे सोयाबीनच्या गोण्या पडलाय, तेवढा वाळा टाकायच्या. उन्हाचा मस्त चटका पडलाय, पण यांचा काही पत्ता नाही, कवा येतं काय माहित बाई. एक तर गेले का येते नाही लवकर, आणि मला म्हणते तू बस काम करीत.
काय करू राहिले?
आली का?
आले का म्हणजे आता रानात गेलो.
अहो हे डाळ घेते ना पाकडून, तो भरडा नाही का त्या दिवशीचा पडलाय.
ते तर जास्त होतं ना, एवढंच कमी कसं काय राहिलं? तो दहा पंधरा किलो होतं, हे दोन किलो दोन किलो दिसू राहिलं.
दिला. हा चांगलं चांगलं घेतलं, बाकीचा दिला फेकाटून मरू द्या.
का विकला कोणाला?
हा त्याचं काय येणार आहे लकीला.
अगं महाग येते लई जनावराचं खाद्यासारखं म्हणून.
हा जनावरांचं खाते, मग का मी खाते काय ते?
हं? पण पंधरा किलो होता तो,
मग का मी खाल्लं का ते?
पंधरा किलो होता तो.
आपण मग काय खाला का तो? म्हणजे तुम्ही माव आरोप करीत काय?
आरोप नाही, तुला विचारू राहिलो.
तुम्ही स्वतः इकडे तिकडे बुरकाळत येईल ना त्या गावामध्ये.
रानात गेलो होतो बुरकळा ते म्हणजे आजकाल तू लई बोलायला लागली बरं का बुरका.
त्या गोण्या वाया टाकायच्या. अहो त्या गोण्या ते ऊन पडले तेवढ्या गोण्या टाकून द्या.
मग धरू लागायचं ना तू, मी आता काय काय करीन, तू दोघं मिळून करू ना मग.
आणि मग मी एकटी काय काय करू? मग तुम्ही तर गेले आताशी उगवले.
आता मग माझा टाइम झाला, आता म्हणलं घरी जाऊन करू आता हे.
हा तुम्ही आयती गिळायला येते बरोबर.
गिळायला
घ्या तिथे स्वयंपाक जेवायला घ्यावा हाताने.
हाताने हे कधीपासून हाताने आता
हा मग काय तुम्हाला नुसती बायको लागत.
बायको लागती म्हणजे मग बायको करतो माणूस कशासाठी?
हा जेवाय द्यायसाठी.
जेवायला नाही, सगळ्याच द्यायसाठी बायको करतो माणूस.
मग हा का?
हा जेवायला द्यायसाठी नाही.
मला वाटलं फक्त जेवायसाठी.
चल उठ, दे जेवायला.
मग हे ठेवून देऊ का
हा राहू दे, नंतर कर.
तुम्ही नाही एक घ्या अहो, हे झाडू मार.
पटकन जेवण करून घेऊ.
हा.
ते भाच्याचाही फोन आला होता, तो येऊ राहिला.
हा का? का आला?
आता त्यालाच विचार काय आला आल्यावर, काय आलं येऊ राहिला ते.
एक एक गोळा करून आणते का आला जग मारायला?
मी नाही, त्यांनीच फोन केला, मामी आहे का म्हणे घरी.
त्याला त्याला काय ते रिकाम टवळं हिंडत बॉम्बा मारी तिथे.
म्हणलं घरीच आहे. पण तो तुझंच नाव घेत होता, मामी आहे का घरी, म्हणलं आहे घरी. त्याला मला काय माहिती काय अटकलं ते.
मावाच काय अटकलं त्याचं वाला? तुमचा बाच आहे का माझा आहे?
भाचा दोघांचा पण आहे.
मग
त्यांनी मला फोन करून विचारतो मामी घरी आहे का, तो किती चालबाज आहे.
मग तो हायच आहे, त्याला काय काम ना दादा तिकडं बॉम्बा मारीत हिंडत.
हं? नाही नाही, अरे फोनवर मला विचारायचं मामा काय आहे, कसं काय चाललंय, काय काय नाही. फोन मला करतो, हा मामा मामी आहे का घरी. तिच्या आला असा राग आला, पण आता काय करतात, शेवट भाचा आहे.
आता बाचा तुमचाच आहे ना हो, तुमच्यासारखाच राहणार तो.
तुमचा तुमचा काय करते, तू नाही का कोणाची?
हा
माझी बायको येतो मग तुझा बी भाचाच झाला ना.
हा बसा बडबड करीत
तुला काय विचारत होता काय माहिती, काय करायचंय आता.
त्याला माहिती आहे ना मामी आली का मग कसा कसा खायला एवढं स्वयंपाक करती. हा हा मी नाही करायला का, मी येऊ दे मग तिकडे.
म्हणूनच तो मामी मामी विचारित होता. अरे गोण्या शिवल्या नाही तू, हं?
हा हा सगळं मीच करते, गोण्या शिविते, वाळत टाकीते, स्वयंपाक करते.
हं? गोण्या शिवल्या नाही. आणि यावेळेस काय कर माहिती का, हे पंधरा गोण्या आहे, या पंधरा गोण्या घेऊन तू मार्केटला जायचं आता, आणि पैसा तू जळूच ठेव.
हा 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 तेवढंच राहिलं होतं आता.
तो पैसा तू जळ राहू दे, मला रानात जावं लागत ना.
आणि तुम्ही इकडं काय, तुम्ही काय करता? हा लय काम आहे ना तुम्हाला.
बोलू नको जास्त आता.
बोलायला काय वाटत नाही बाई या माणसाला.
हं, ये कर पटापटा करू चल.
हा पटापटा करू. तुम्ही जा बरं त्या गोण्या एक एक वडीत न्या टाकायला बाहेर.
मी बर
हा डोकं नका लावू मा संग इड.
आपण तो येऊ राहिला काय जेवण खावण त्याला का
हा हा तू फक्त त्याच्याचसाठी येणार आहे, जा तुम्ही.
तो लय दिवसानंतर येऊ राहिला पण.
हा हा लय दिवस काय पंधरा दिवस लय होत्याला चला मग.
असं मामाला फोन केला होता. मामा घरी आहेत मी काय माहिती. मामा नसला तर मामी तर आहेच. राम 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 मामा.
या काय भाच्या बा, बरं आहे ना?
काय काय चाललं? हा बरं.
कोणत्या गाडीनं?
आता दुपारच्या गाडीला आलो.
दुपारच्या गाडीनं.
हा मामी कुठे गेली?
बर बर बर. कोण मामी आहे ना?
ए,
हं, मामी आहे. अगं बघ कोण आलं
मामी काय चाललंय?
हा काय नाही, या काय काम आवडीत.
बरं बरं आहे मामी.
हा हा बरं आहे बरं आहे बरं आहे. तुमचं?
बरं सगळं बरं कुशल.
हा हा आले का?
हा
तुमचीच वाट पाहत होतो आम्ही.
हा का?
हा हा ये म्हणे बाचा येणार आहे
ते सांगितलं होतं ना फोन
हा
म्हणले येऊ दे, मी लगेच स्वयंपाकाला लागते.
फोन फोन सा
नाही लगेच काय पा मग
नको
फोन केला
तुम्हाला दाखल पडत बास आला का लगेच बिल का तुम्ही?
कोणचं? नाही नाही, अहो, बाचा आला म्हणजे आनंद झाला ना आम्हाला, मग लगेच त्याला करायला नको स्वयंपाक.
हा
हं.
हा मग
काय चाललंय मामा की
काहीच नाही बाबा, चाललंय आता तुमच्या मामा भाचीचं बोलणं.
शेतीत काय केलं शेतीत आता?
शेतीत सगळंच करेल आता.
हा ना
हम्म, सगळं करेल, सगळं पीक पाणी चांगलं चालू आहे.
तुम्हाला आता काय वेळ भेटत नाही आमच्या यायला.
हा आम्ही रिकामटा नाही का यायला सारखं आमच्या मागे ये पाय, हे एवढं वाळवण घालायचंय आहे का तुम्हाला काम असे? हा पन्नास पन्नास गोणे सोयाबीनच्या बाहेर
मी लाव मी लाव करू
मग आता आठ एक दिवस राहून हे सगळं करूनच घेऊ ना.
टाकायचे.
मग मी थांबत आठ एक दिवस
हा
हा, काय ऐक ना,
मी करू लागतो.
हा
आठ एक दिवस राहू दे, सगळं करू लागू मग.
हा मी
हा राहू द्या
तू म्हण नाही तर मी काय
राहू द्या ना, मी कुठं काय म्हणते आता तुम.
ते माझं नाही ऐकत ना,
मामी
हा
तू म्हण.
मी सगळं करू लागले, टेन्शन ना घेऊ. मामाला आता कसं आहे होत नाही व्हायचं मानानं, तर मी सगळं करून घेईल, तुम्ही टेन्शन ना घेऊ.
हा हा बर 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 चालेल.
हा हा मामा तुला आता कुठं जायचंय?
रानात जाऊन येतो, मोटर बंद करायची ना.
अ, उसा पाणी का?
हा, उसावर पाणी आहे आणि ते कप हा
हा आता एक कर,
बरोबर.
हा
तू रानात चाललाय ना, मोटर बंद कर, तू काही टेन्शन घेऊ नको आता.
रानात जातो नंतर.
तू तुला काय रानात काय काम करायचं आहे तेवढं करून घे आणि डायरेक्ट संध्याकाळी घरी ये. काही टेन्शन नाही.
मग ती- डबा घेऊन येशील का तू?
हा मला काय टाइम आहे का?
आला तर ये दुपारा जेवायला, नाही तर घेऊन जाय डबा.
मग मग जेवायला तर यावंच लागेल ना.
अहो त्यांना जाय म्हणलं तर ते दिवसभर येणारच नाही, परत जातील झोपतील तिकडे झाडाखाली जाऊन.
काल
गबासा तुम्ही नका येऊन आगीत तेल ओतू इड.
पाणी नाही भरणार का आता?
अहो तुमचा मामा काहीच कामाचा नाहीये, मामा निसता रिकाम टावळा इडं तिडं घुसतो निसता बायांच्या इकडं, ही बाय करती काय करती ती बाय काय करती.
आणि हे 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 शाळेत पाच पिल्ले गेले, हे कोणाचे?
तुमचे
आणि मग काही कामाचं नाही कसं काय म्हणते?
हा ना एक पोर सर कुठे गेले?
हा कामाचं म्हणजे ते काम नाही, दुसरं काम.
शाळेत गेले सगळे.
तुम्हाला येऊन जाऊ तुमच्या मामाला उठलं का येऊन जाऊन तेवढं सुचत फक्त, बाकी काहीच नाही.
दुसरं काम तर कोणाला पण येतं. नाही नाही, हे पाच शाळेत गेले, हे कोणाचे?
तुमचेच आहे ना,
आणि मग तुमचे तू म्हणते ना काही काम नाही मामाला येत नाही.
बरं झालं नका भांडू बा तुम्ही, तुमच्या पोरावरून नाही आहे का?
डोकं लावू नका बरं मा.
बरं मी रानात जाऊन येतो, कटकट नको करू, जेवायला कर चांगलं.
मी घेतो काही वाटलं बाबा. मामा मी घेतो दोन तीन वाटलं जाई वय बरं ते गोल्या ओढून बाहेर.
काय? हा हा मग आता तुम्ही ना असं करा,
मी
हा मी आता करतो मागे, तुम्ही तुम्ही मा आता काय राहा फक्त सांगायला.
तुम्ही सगळं काम कर करू लागा. हा हा
येतो का मग मी
मामा तू ये.
हा लवकर यावा.
जेवायला येतो, फोन करतो मी.
हा त्या मकाला पाणी सोडा तेवढं.
हा मकाला बी सोडतो आणि उसाला बी सोडतो.
हा
पण मी काय म्हणतो मामी, बसा.
हा बसा
हा या इकडे. या, या, या.
इड मला का बसायला टाइम आहे का?
बसा आता मी काय आला.
नाही हो,
हो पडश पडशाल तिकडे बस.
नाही हो बाचे, तुम्ही बसायला बोलित्या का मला? मा माग सतरा काम आहे तुमच्या मामावानी का मी रिकामी का? हा ये पा मला या एवढा पसारा पडलाय आवरायचं नाही हो.
मी लागत करू तुम्ही बसा बा. बसा ना ते मामा परत येईल.
थांबा बाचे बा, थोडं सारखं हे झाडून घेते.
कवर गाडीला काय नाही एवढं काम काल करताय तुम्ही बरं?
तुम्ही म्हणशाल ना बाई मामीनी काय घाण करून ठेवले.
काय नाही काय नाही आवाज शेतकरी धर्म आपला चालूच राहते, घाण गुण राहतेच काय.
मग हा मग
बसाव मामी तुम्ही ना या इकडे.
अहो मला आवरू द्या ना, तुम्हाला चहा ठेवी ना.
नका हो बा, मी सगळं पिऊन आले.
हा हा का?
बसा तुम्ही, बसा मामी, तुम्ही खाली बसा हो मामी, इकडे या जवळ.
हा हात नका लावू. हा या काय इकडं बसते जवळ काला
बरं काय म्हणते ऐका सांगा तुम्ही काय मग.
काय
तर मी येतोय सारखं, तुम्हाला चांगलं माहिती आहे तुम्हाला भेटायला.
काला येते? हा का?
आणि मग मला मामाची नाही खत वाटत, मला खरं तुमची खत वाटत.
मग मी काय करू आता? बाय एवढे आवडते मी तुम्हाला?
शपथ हो.
हा का? म्हणूनच येते पंधरा दिवसाला इकडं.
हा
काला
तुम्हाला भेटायला तुम्ही वेळ देते नाही भेटायला मामी.
बरं चांगलं आहे तुमचं. मामी काय रिकामी काय?
हा मग आवरा नका येडा.
हा
मी जर इडून जर गेलो ना घरी तर सारखं तुम्ही मला ना स्वप्नात येत राहते मामी, झोपच येत नाही मला, जागेच राहते सारखं.
हा काय सांगत आहे? मग तुम्ही जागीच राहते राहते काय करताय? काय?
शांती मामी शांती मामी शांती मामी सारखं लय आवडत हो.
हा हा म्हणजे एवढे आवडते मी तुम्हाला. काय तुम्ही ते आमच्या यांना सा म्हणले ना ते मारतील बरं, तुम्हाला ठेवणार नाही मग असं केलं तर.
नाही ना आप, आप, तुम्ही म्हणू नका, मी काला मामाला म्हणत
हा नाही नाही असं त्यांनी आपलं बोलणं बिलणं ऐकलं तर तुम्हाला परत येऊ नाही जाणार.
हं.
ते लय रागीट आहे.
नाही ना नाही.
मग बाचा असो का कुणी असो ते माहिती आहे ना.
हा मला माहित मला माहिती मा मामा स्वभाव कसा आहे.
आणि मग ते तुम्हाला साठ करील आणि मला तर लगेच लगेच पिशीभर म्हणशील तू.
मा मा मामाला तापतो. हा हा फारकतच फारकतच तुला मग.
हा एक तर मला तिकडं कोणाचा आधार नाही आणि मग
नाही खरंच नाही बरं. पण मी देतो ना आधार तुम्हाला, काय करायचं मामी, मी आहे ना.
हा हा तुम्हीच राहिले होते तेवढे आधार द्यायचे आता.
काय मग अच्छा बादशाह आहे मी एवढं काय हं?
मग हम्म मग
तुम्ही आमचा मामा नुसता तुमच्याकडून काम करून घेतो आहे ना.
अहो लय काम करते, रात्र दिवस करते असं.
मला इतकी दाय येते ना तुम्हाला सांगतो का तुम्ही पार जाम झाले हो मामी, करू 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 होतो तो लय तब्येत भारी होती मामी तुमच्या.
हा आता पाहिलं ना तुम्ही मा लग्नाला होते ना तुम्ही तेव्हा कशी होते अशी? हा आता कशी झाले
तसपासून मला तुम्ही अशा डोक्यात बसेल मामाल्या.
का लग्नापासून बसेल बा तरी म्हणले तुम्ही मा वरातीला एवढे नाचत का होते?
हा हा काय हा बरं ना मामी, तुम्ही गज मामी मावाल्या ते हिंमतच होत नव्हती बोलायला.
हा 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 ना हम्म.
हा गज माझ्या डोक्यात बसेल तुम्ही लग्नापासून.
हा लग्नापासून का?
हो मग ते काय व्हायचं आईला गोणायला जावा तर मामी नवीन लग्न होईल राहते ना, नवऱ्याला सांगू मामाला मामाल्या त्या काकाने मी म्हणलोच नाही काही.
हम्म. हा. हा बरोबर बरोबर.
पण आ
मग तुम्ही आता पारा आम्हाला चार पोरं झाले हो तुमच्या डोक्यात आला.
हा मग आता काय करत्या?
हा म्हणजे तेव्हापासून तुमचा डोळा आहे मा.
हो म्हणलं आज आहे ना.
हा तरी म्हणली बाई ती दुसरी बाचे इथे नाही, तुमचा हा बाचा बाबराव बाचा येतो कस काय सारखा?
हा
हा पंधरा दिवस लय वाटाय ना तुम्हाला.
माहिती का मामी, एक तर आमचा मामा म्हातारा आणि तुमचं एक तर दुसरं लग्न आहे आणि तुम्ही जेवण दिसत्या आणि आमचा मामा म्हातारा, त्याच्यामुळे मला ते काही जोड बरोबर वाटत नाही.
हम्म. हा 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 नाही मग तुम्हीच ठरवलं बा.
म्हणलं आता आपणच मामीला दोन शब्द विचारून पाहू म्हटलं.
हा हा हा
पण आज काही झालं ना म्हटलं, असा निर्णय घेतलाय रट्टे का खाना व्हायला म्हटलं.
हा हा म्हणजे काय लग्न करते काय माणसाला
हो नाही नाही पण आज आहे ना मामीचा आहे ना फैसलाच फैसलाच करून जायचा.
तुमचाच मोडायचा म्हणजे नक्की काय करायचंय तुम्हाला?
डायरेक्ट आपले म्हणजे हेच करून जायचं.
हं? भया म्हणजे तुम्ही लपड करायला आले का इकडं? चाळीस किलोमीटरवरून पंधरा दिवसाला म्हणजे तुमचा लपड्याचा प्लॅन होता का?
हां हां
मा डोक्यातच नाही आला हो तुमचा प्लॅन.
कसं आहे मग तो?
मी म्हणले बा येतोय बाच आहे बाच आहे, पण ते दुसरे भाषे कुठे येतात?
हा ना
तुम्हीच बॉम्बा मारित येतात
त्याच्या काय ते मग त्याला बाय काय माई आहे माई गंध एक नाही, पण आता काय पण शेवटी मार शेवटी नजर ती नजर आहे ना हो.
आणि तुमच्या बायकोला काय मग मग किती देखणी बायको आहे तुमची. आणि मग मग हा हा
जे पण अशी तुमच्या नाही ना देखणी रूपवान हा, असं चे चेहऱ्यावर तेजपणा नाही, नाही असं सरकाटेले तो आमचा चेहरा भाऊ कोणी फिदा होईल ना हो मामी, अशी तुम्ही बाहेर निघलात.
हा ना हा का मा आहे का चेहरा? हा ना हा हा
हो ऐका ना मामी, हे बघा आता आपल्याला लफडं करायचं हे आपल्याला कोणाला कळून द्यायचं, मामा आम्हाला कळून द्यायचं नाही.
हम्म. नाही बाई त्यांना कळालं तो मग मा काय खरं नाही, मला तुमच्याच घरी यावं लागेल पिशी भरून.
हा हा ना
हा हा तुमचा मामा असा दिसतो म्हणा लय शकुनी मामा आहे तो.
हा ना
हा हा
मोटर बिटर बंद केली, जनावराला पाणी पाजलं, आता जेवण करा,
मी काय
हा
स्वयंपाक करा.
तेव्हा मामाला काही कळून देऊ नका.
नाही नाही अजिबात नाही हो, तुमच्या मामाला कळालं
हा मामा ते म्हणलं आपल्या गावात आहे ना हे दाखवायचं नाही कोणाला.
हा आणि तुम्ही सारखं नका येऊ बरं का, मला फोन करून येत जा.
नाही
आधी फोन करा आणि मग या. तुमच्या मामाच्या फोनवर नका करू, मा फोनवर फोन करा.
मामा फोन नंबर दे ना मामी मला.
त्यांनी एक तर सकाळी संशय घेतला म्हणून तुलाच काय विचारतो, मला नाही विचारतो.
हा ना फोन नंबर दे आता मला, मी दर पंधरा दिवसाला
हा हा तुम्ही पटकन या. शहाण्णव झिरो पंच्याण्णव झिरो बेचाळीस.
शहाण्णव झिरो पंच्याण्णव झिरो बेचाळीस.
हा
बस तुला याच्यावर फोन करीत राहील का?
हा
पप्पी दे नाही मामी, पप्पी दे नाही.
हा नाही हो अहो ते येतील, त्यांचा यायचा टाइम झालाय.
हो मामी कवा नाही मामा मला जाईल.
मग मला जेवणाचा टाइम झालाय मला, मी अजून काही हा नाही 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 हो भाऊ, नंतर देते ना तुम्हाला.
अहो द्या एक पप्पी द्या द्या हो मामी.
तुम्ही तुम्हाला आता
अगं शांते
मामी बेशी
सांगितलं ना.
काय करी?
कुठं कुठं काय कुठं काय?
हा हे काय आहे?
मामा मामा आला काय काय मामा?
हा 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 अहो तेच ते म्हणा मामी काय मला मटण बिटन नका करू,
हा हा
हा
साधं सुद्धा काहीतरी बनवा जेवायला.
हा साधं
आणि हे काय असे इतके चवळ हे ते?
हा हा अहो ते हा त्यांनी मोबाईल घेतला नवा, मला
विचारपूस चालू होती. हा
हा हा
म्हणे बा मामी हा घेतला, म्हणले लय भारी कंपनी.
हा घाम काय आला तुझ्या?
हा कुठं?
हा काय सगळा घामाघूम का म्हणून झाली?
नाही नाही अहो ते घाम ना मला ते तुम्हाला माहिती आहे
हा
उष्णता उष्णता
ना उष्णता, अहो उष्णता बाहेर पडलो.
थंडीत गरमी झाली वाटतं तुला. हे काय?
काय नाही मामा काय
काय मामा म्हणजे तू काय ते पप्पी न हे न काय म्हणत होते?
नाही नाही,
नाही नाही काय झालं
हा
ते
माग कुत्रा कुत्री ना.
जरा तिकडे सर.
हा ते
नाही नाही का अहो
हा
त्यांचं कुत्र आहे.
मामी मामी मामाच काय करताय नाही
अरे मामी म्हणजे
ते कुत्र्याचं काय नाव आहे तुमच्या?
पप्पी नाव आहे.
हा हा तेच सांगत होते, ते कुत्र माव
हा
बरं मी आता त्याला बोलू राहिलो ना, तू वचवच करायचं गप बंद
धावलं. हा
बरं तुम्ही मामी तुम्ही शांत बसते कसं आहे मामा आहे मावाला सटकेल
कर. तू वचवच नको करू.
हा हा
डोक्यात जाईल.
हं? तू वचवच
नाही हो.
हा तापल्या वय ना तापल्या वय ना तो कोणाचाच नाही मला माहिती.
नको करू
हा ना.
हा काय
आणि तू बी वचवच नको करू. पपी दे पपी दे म्हणजे तिच्याजवळ पपी आहे का?
त्या काय म्हणा तुमची जी पप्पी आहे ना ती इकडे घेऊन या म्हणा माक आम्हाला पाळायची एक.
हा हा ती पप्पी मागती का तू पप्पी मागतोय?
मी अहो तिनं मागितली.
अरे गदडीच्या मी सगळं ऐकू राहिलो इथं, तुमचं ध्यान तरी आहे का मी घरात आलो ते?
अरे मामा बाचाय जरा.
तुझ्या काय मुस्कट फोडू का जरा?
हा अहो मी काय, मी कुठं काय, हा अहो मी काहीच केलं नाही ना,
हा काय करती म्हणजे? नाही नाही काय करती म्हणजे?
मामा
मारू नका बरं का.
मामा
मा- मा- असं मार नका.
तुम्हाला म्हणले होते ना तुमचा मामा.
अरे काय असं हा?
काय बोलत मामा हे?
काय बोलतो आणि काय नाही. आता तुला झालं ना तुझं, आणि तू निघ आता, निघ आता निघ.
हा, मी जातो मामा.
हा मी करतो घरी फोन करतो आता, जाय तू निघ
हा हा
काय आता घरी काय मामी येतो मी पंधरा दिवसांनी
निघ. हा जाय
हा या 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 मग.
पंधरा दिवसांनी येतो फोन करून येईल.
हा या या. ते म्हणते पंधरा.
निघ आता.
मामी येतो पंधरा दिवसांनी
हा आता आता
हा
फोन करून.
आता निघ, नाही तर तुला सांगितलं ना निघ आता.
काय
परत परत आला
वय हं. परत आला ना दोन्ही पाय देईन ना तुझ्या हातामध्ये आता. मला संताप नको द्यायला वाटत. वय अरे वय नको नाटक करू आता.
मग काय केलं मी मामा? यायला काय मामा आहे गाडचं लईच आवटड आहे
काय ग हं?
अहो मी काही
गाडचं.
काय केलं?
नाही केलं.
वय तू मांडीला मांडी लावून बसली आणि मी काय नाही केलं म्हणती.
अहो मी नाही अहो ऐका ना,
हा तुला सम तुला समजत नाही का तुला?
अहो मी मी त्यांना म्हणत होते, अहो ते कुत्र्याचं सांगत होते.
काय म्हणत होती तू? मला म्हणते मळ्यात जा, जनावरांना पाणी पाजा.
तुम्हाला म्हणले ना लवकर या.
हं? काय मी बरोबर टायमात आलो.
तुमचा भाचा आहे का? माझा भाचा आहे का तो? तुमचाच भाचा आहे.
मा भाता कोणाचा असू, तू काय करते ते पाय पहिले.
अहो ते त्यांचं पप्पी, त्या त्या पप्पी त्यांच्या कुत्रीचं नाव आहे ना, मला काय मारू राहिले तुम्ही?
हा? आता चाल तुला दाखवतो मी. चाल चाल चाल. नाही नाही चाल तुला दाखवतो मी आता जरा.
अहो ऐका ना तुम्ही, ऐका ना.
काय ऐकते?
तुम्ही तो डाव उकावला गाडचा मामा मावाल्या पका संशय कोर मामा आहे गाडचा पण माम्याला बी सोडणार नाही. पण तू किती लक्ष ठेवतोय ना तिचा नंबर घेतला आता मी बरोबर पंधरा दिवसांनी फोन करतो तिला. हा.